नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, अर्जुन जात असतो अलिबागला, कारण प्रियासोबत त्यांचा प्लॅन ठरलेला असतो, त्याप्रमाणे करायचं असतं. सायली त्याला वारंवार सांगत असते की तुम्ही तिथे पोहोचले की मला मेसेज करा, काय काय करताय रस्त्यात ते सगळं काही मेसेज करून फोनमध्ये मला सांगत जा. तेव्हा तो तिला म्हणतो काळजी करू नका, सगळं काही अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहीन. आणि तीही त्याला सांगते तुम्ही जरा जपून राहा, ती प्रिया फार चालाक आहे आणि मला तिच्यावर भरोसा नाही, तेव्हा तुम्ही सावध राहा, तिच्या हातून काही खाऊ पिऊ नका प्लीज, मी तिला खूप ओळखते आणि प्लीज मेसेज करत राहा, असंही ती वारंवार सांगत असते. आणि अर्जुन तिला म्हणतो हो माझी अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला वेळोवेळी मेसेज करत राहतो असं म्हणतो आणि निघू आता असं म्हणत निघून जातो. इकडे मात्र सायलीचा जीव खूपच बेचैन होत असतो. इकडे प्रिया खूप वेळ आधीच तिथे येऊन रस्त्यावर उभी असते. ती खूप वाट पाहत असते ती अर्जुनची. तिला फार उतावीळ झालेली असते ती अर्जुनला भेटण्यासाठी. आणि अर्जुन तिला लगेच भेटल्यानंतर गाडीत बसते आणि तो म्हणतो मला फार उशीर झाला का यायला, तू खूप वेळ इथं उभी होती का? तेव्हा ती म्हणते नाही रे, मला ना खूप एक्साइटमेंट होती, आपल्याला दोघांना बाहेर जायचे म्हटल्यानंतर मीच वेळे अगोदरच येऊन उभी राहिली होती. आणि हे ऐकल्यानंतर तो म्हणतो हिच्यासोबत आता वेळ घालवायचा म्हणजे माझ्याही जीवावर येणारच आहे, पण घालवावं तर लागेल, फक्त मधुभाऊंच्या केससाठी हे सगळं सहन करतोय, मधुभाऊंसाठी हिलाही सहन करावंच लागेल असं म्हणत चला निघूया आपण अलिबागला असं म्हणत तो आता निघाला आहे तन्वीसोबत अलिबागला.
निघूया आपण.
तन्वी मात्र फार खुश आहे. ती ना टेपमध्ये मस्त गाणेही लावत असते गाडीमध्ये, त्या गाडीमध्ये गाणे ऐकत ऐकत छान झोळ मज्जा घेत असते आणि प्रत्येक गाण्यावरती छान लय लागला असतो तिचा. ती म्हणते किती छान वाटतंय ना असं रोमॅन्टिक गाणं ऐकत आपण अलिबागला चाललो आहे. तो विचार करतो आणि तिला हं म्हणतो आणि तो म्हणतो मी जर ह्या आज सायलीसोबत ह्या ठिकाणी गेलो असतो तर मला आणखी जास्त मज्जा आली असती. तेव्हा ती इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागते आणि जुन्या जुन्या आठवणी काढत असते. खरंच तू जर माझ्याशी लग्न केलं असतं तर आज आपण दोघंजणं सोबत असतो. आणि तिला फुलवाली दिसते, ती लगेच गाडी थांबवायला सांगते आणि अर्जुन म्हणतो काय झालं, कशाला गाडी थांबवायला लावली? तेव्हा ती म्हणते एकच मिनिटात मी आले आणि गाडीतून उतरते आणि त्या फुलवाली बाईकडे धावत धावत जाते. तिला फार आनंद होत असतो ते सगळं करताना, खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असते ती. आणि मग ती फुलं घ्यायला जाते. फुलं घेताना त्या बाईला विचारते कितीला आहे, ती बाई म्हणते 25 रुपयाला आहे गजरा. तेव्हा ती तो गजरा घेते आणि 15 रुपये तिच्या हातावर टेकवते. ती म्हणते हा खूपच महाग आहे, मला परवडणार नाही, 15 रुपये खूपच कमी आहे. तेव्हा ती म्हणते प्रत्येक ठिकाणी 15 रुपयालाच भेटतो, तुमचं काय, तुम्ही कशाला 25ला विकताय, मी देणार नाही, घ्यायचं तर घ्या नाही तर मग द्या माझे पैसे वापस. मग ती बाई म्हणते ठीक आहे ठेवा. त्या बाईवरती रुबाब करत परत ती गाडीमध्ये जाते. इकडे अर्जुन सायलीला मेसेज टाकत असतो आम्ही इथपर्यंत पोचलो आहे, ती गजरा घ्यायला उतरली. आणि प्रिया आल्यानंतर तो परत फोन खिशात घालून देतो. मग प्रियाला म्हणतो तू कुठे गेली होतीस? तेव्हा ती सांगते मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणायला गेले होते. तेव्हा त्यालाही बरं वाटतं, तिच्यासमोर कौतुक तर करावंच लागेल ना, छान वाटतंय असं.
मग तो तिच्याकडे पाहतो, ती छान फुलांचा वास घेते आणि म्हणते, हे बघ अर्जुन, मी तुझ्यासाठी आणि ह्या गाडीसाठी हे फुलं आणली, आपल्या गाडीत त्याचा सुगंध दरवळत राहिल्यावर छान वाटेल ना, असं ती म्हणत असते. आणि तो बघतो, अरे देवा, हे फुलं, ह्या फुलांच्या वासाने तर मला ॲलर्जी आहे. तो म्हणतो, हे फुलं का घेतलीस तू, पहिले बाहेर फेक ह्या फुलांना. आणि मग शिंकू लागतो, शिंकता शिंकता फुलं बाहेर फेक, फुलं बाहेर फेक असं बोलतो. तेव्हा तो तिला म्हणतो, तुला खरंच काय आठवत नाही का, लहानपणीही तू अशीच करायची, माझ्या मागे मागे हे फुलं घेऊन लागायची, मला ॲलर्जी आहे माहिती असायचं तरी मुद्दाम तू हेच फुलं आणायची आणि मला त्रास द्यायची, आत्ताही तू तेच करते का? तेव्हा प्रियाला मग जाणवतं आपण माती खाल्ली. तेव्हा ती म्हणते, अरे मला माहिती आहे तुला फुलांची ॲलर्जी आहे, पण ह्याच फुलांची ॲलर्जी आहे हे मला माहिती नव्हतं. तेव्हा तो म्हणतो, सायलीच्या फुलांची मला खूप ॲलर्जी आहे, हे फुलं माझ्या आसपास असले की मला त्रास होतो, हे तू आता लक्षात ठेव, पुढे इथून पुढे सायलीची फुलं घेऊ नको. तेव्हा मात्र तो सांगत असताना इकडे तिला फार हसायला येत असतं. तो म्हणतो, हल्ली ना तुला सायलीचीच ॲलर्जी झाली आहे आणि सायलीच्या फुलांचीही ॲलर्जी पहिल्यापासून आहे, हे ना फारच कौतुकास्पद आहे. आणि हसू लागते आणि म्हणते, बघ ना सायलीची फुलं, तुला दोन्ही गोष्टींची ॲलर्जी होते म्हटल्यानंतर तिला खूपच हसायला येत असतं. आणि हसता हसता परत ती गाणे लावते, मस्त रोमॅन्टिक सॉन्ग एन्जॉय करू असं म्हणते आणि पुन्हा आपलं गाडीमध्ये त्यांचा प्रवास सुरू होतो. इकडे मात्र सायलीबद्दल ही अशी बोलते म्हटल्यानंतर त्यांना फार राग येत असतो, पण तिला सहन करावाच लागेल मधुभाऊंच्या केससाठी असं म्हणत तो पुन्हा आपल्या आपल्या कामावरती लक्ष केंद्रित करतो आणि पुढे निघतो. मग ती इकडची तिकडच्या गोष्टी काढू लागते आणि सांगते, खरंच तुला खूपच घुटमळल्यासारखं होत असेल तिच्यासोबत. मग तो म्हणतो, आता काय करणार, मी माझ्या हाताने माती खाल्ली आहे, मला सहन तर करावंच लागेल ना, असं म्हणत असतो. इकडे मात्र सायली विचारात पडलेली असते, अजूनपर्यंत यांनी मला फोनही केला नाही आणि अजून काही मेसेजही टाकला नाही, इतका वेळ का लागत आहे, म्हणून ती विचारात तिच्या तिच्या बसलेली असते. आणि मग तितक्यात तिथे अस्मिता येते. अस्मिता म्हणते, तू काय करतेस? सायली लगेच तिला पाहिल्यानंतर उठून उभी राहते आणि म्हणते, काही नाही, बसले होते. तेव्हा तिला हसायला येत असतं. हल्ली ना तुझा नवरा तुझा फार अपमान करायला लागला आहे, कालही पाहिलं ना तुझा किती अपमान केला त्याने सगळ्यांसमोर. आणि वैतागलेला नवरा जो असतो ना असा, तो बाहेर कामानिमित्त जातो आणि तिकडे गेल्यानंतर तो काय करू शकतो हे आपल्याला माहितीही होत नाही.
माहितीही होत नाही.
हेच बघ ना, अर्जुन काल सगळ्यांसमोर तुझ्यावर किती रागावला, किती चिडला आणि आज अलिबागला म्हणून सांगून गेलाय आणि कोणास ठाऊक क्लायंटसोबत आहे की काय करत आहे, तिकडे कोण बघायला आहे त्याला, तो नक्की काय करतोय. आणि असे वैतागलेले नवरे अशा वेळेला बाहेर गेल्यानंतर काहीही करतात, अगदी मैत्रिणी कुणासोबतही फिरायला जाऊ शकतो, असंही होऊ शकतं ना. तेव्हा सायली मात्र घाबरत असते आणि अस्मिता तिला घाबरवत असते आणि अस्मिताचं ते बोलणं ऐकून तिचा जीव आणखी खालीवर होत असतो, कारण तिला माहिती आहे की तो तन्वीसोबत गेला आहे आणि ही गोष्ट आता सायलीलाही खटकत आहे. तेव्हा अस्मिताला फार भारी वाटत असतं तिला भरवताना, तिची कान तिला घाबरवताना. तिचा घाबरलेला चेहरा पाहून ती म्हणते, अशीच घाबरत राहा, अशी घाबरवून घाबरवून तुमच्या दोघांमध्ये भांडणं पडतील, फूट पडेल आणि मग तो एक दिवस तुला सोडून कायमचा निघून जाईल.
दोघांमध्ये भांडणं पडतील, फूट पडेल आणि मग
असे नवरे तर डिवोर्सही घेतात, दुसरं लग्नही करतात, बघ बाई तुझ्या नवऱ्याकडे लक्ष ठेव, असं म्हणून ती तिथून निघून जाते. सायलीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे मस्त रेस्टॉरंटमध्ये पोचल्यानंतर अर्जुन तन्वीला तो म्हणतो, हे बघ आपण आता मस्त पोचलो, इथे मस्त कॉफी वगैरे घेऊ, गप्पा मारू, तोपर्यंत माझ्या क्लायंटला मला जरा मेसेज करावा लागेल, कुठपर्यंत आले, कधी भेटताय म्हणून त्यांना मी विचारतो आणि तुला काय हवं नको ते सगळं तू सांग, मस्त ऑर्डर कर बरं का, असं सांगतो आणि त्याचं फोन करण्यासाठी तो बाजूला येऊन उभा राहतो.
पोचल्यानंतर.
तिकडे आल्यानंतर तो मेसेज टाकतो, आम्ही इथे पोचलो आहे त्या रिसॉर्टमध्ये, त्या कॅफेमध्ये आम्ही कॉफी घेत आहे आणि आजच्या दिवसातली माझी ही दुसरी कॉफी असणार आहे, असंही तो आवर्जून त्या मेसेजमध्ये लिहितो. इकडे मात्र सायली बेचैन असते, अजून यांचा फोनही आला नाही, मेसेजही आला नाही आणि तो तिला मेसेज टाईप करतो आणि फोन पुन्हा खिशात ठेवून तिच्याकडे तन्वीकडे जाऊन बसतो. इकडे सायली टेन्शनमध्ये असते, अजूनही काहीच रिप्लाय नाही, काहीच फोन नाही, मेसेज नाही. तितक्यात तिच्या फोनवर तिला मेसेज येतो, मग ती ते मेसेज वाचू लागते. तो मेसेज वाचल्यानंतर तिला कळतं की ते पोचले आणि आवर्जून त्यांनी सांगितलेलं असतं ना, आजच्या दिवसातली फक्त ही दुसरीच कॉफी आहे, मी जास्त कॉफीही पिलो नाही. या गोष्टीनेही तिला आनंद होतो, खरंच माझे शब्द पाळला यांनी. मग पुढे जाऊन असंही पाहायला मिळतं की दोघंजणं गप्पा मारत बसलेले असतात आणि गप्पा मारता मारता प्रिया विषय काढू लागते इकडचे तिकडचे. इकडे मात्र फोनवर आणखी जास्त मेसेज टाकत असते सायली, तिच्याजवळ जास्त जाऊ नका, तिने काही दिलेलं खाऊ नका आणि काळजी घ्या, असे कंटिन्यू काही ना काही. मग तो मेसेज पाहत असतो आणि त्याचं लक्ष तन्वीकडे नसतं. तन्वी मग विचारत असते, एवढे कोणाचे तुम्हाला कॉल आणि हे येत आहे, कोणाचे मेसेज येत आहे? मग ती फोनच त्याच्या हातातून हिसकावून घेते आणि तो तिच्याकडनं पुन्हा फोनही घेऊ शकला नाही. तिला तो सांगत असतो, माझ्या क्लायंटचे आहे, महत्त्वाचं आहे, मला तो पाहू दे. तेव्हा ती म्हणते, नाही, आपण दोघं एकमेकांसोबत वेळ घालवणार आहे, त्या क्लायंटला गरज आहे, तो इथे येईलच ना कधीतरी भेटायला. इकडे मात्र सायली फारच उतावीळ झालेली असते, जास्तच पांचटपणा करत असते, इतका मेसेज कधी करायचा असतो, मेसेजवर मेसेज इतके सारे मेसेज करते आणि वरतून माझ्या मेसेजचा रिप्लाय येत नाही म्हणून काळजीतही पडते. इकडं अर्जुनला टेन्शन असतं की तिने मग जर मोबाईलमधले मेसेज वाचले तर मग तो तिच्याजवळ मोबाईल मागत असतो, पण ती देत नाही. ती म्हणते इतके सगळे कंटिन्यू मेसेज येत आहे आणि काही काय असेल म्हणून तीही ते आता मेसेज पाहू लागते आणि त्यांची ऑर्डरही तिथे आलेली असते आणि पटकन ती फोन उचलते, मेसेज वाचण्याचा प्रयत्न करू लागते. अर्जुनला इकडे घाम फुटतो, हिने मेसेज वाचला तर तो तिला म्हणतो माझ्याकडे ते मी बघतोय, पण ती त्याच्याकडे फोनच द्यायला तयार नसते. थांब मी बघते कुणाचे एवढे सगळे मेसेज येत आहे. आणि तो मेसेज पाहिल्यानंतर तिचे डोळे जरा मोठे होऊन जातात, ती अर्जुनकडे रागारागाने पाहू लागते. अर्जुनला घाम फुटतो, आत्ता हिने सायलीचे मेसेज वाचले म्हणजे हिला कळल आमचा प्लॅन काय आहे आणि तो टेन्शनमध्ये येतो.
वाचले की काय म्हणूनही तो पाहत असतो आणि टेन्शनने घामाघूमही झालेला असतो. इकडे सायलीलाही काळजी वाटत असते, इतका वेळ होऊन गेला, इतके मेसेज टाकले, त्याचा काहीही रिप्लाय नाही, नक्की तिकडे काय चालू असेल. आणि पुन्हा ती तिची भाजीही चिरत असते. भाजी चिरता चिरता विचार करत असते, कोण काय सांगते त्याच्याकडेही तिचं लक्ष नसतं. मग तिथे विमल येते आणि म्हणते तुम्ही काय करताय? ती म्हणते भाजी टाकते मी. मग विमल ते तिला आठवण करून देते, मगाशीच तुम्ही भोपळ्याची भाजी केली, आता पुन्हा ही भाजी का करताय? तुमचं ना आज लक्ष लागत नाही आहे का? तुमची तब्येत बरी नाही का? असं म्हणते विमल. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं की आपण काय गोंधळ घातलाय. तेव्हा ती म्हणते थोडंसं बरं वाटत नाही. मग विमलने दोघींसाठी कॉफी आणि चहा दिलेला असतो आणि ती सांगते ताई तुम्ही जाऊन बसा आणि हा चहा मॅडमचा पण घेऊन जा, तुम्ही जरा थोडा वेळ बसा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल आणि तुमचं डोकंही शांत होईल, तुम्हाला सध्या काय करताय तुम्ही हेही कळून नाही राहिलं. मग सायली विचार करते खरंच मी खूपच जास्त विचारात पडले आणि इथे खूपच गडबड घोटाळाही करत आहे. मग आता ती विमलचं सांगितलेलं ऐकते आणि ती चहा कॉफी घेऊन तिच्या मम्माकडे जायला निघते. इकडे अस्मिता मजा घेत असते, हिला आपण एवढं घाबरवलं आहे याच्यामुळेच ही टेन्शनमध्ये आलेली दिसती. तिचा गडबड घोटाळाही ती तिथे बसून पाहत असते आणि तिच्या लक्षात येतं की मी हिला घाबरवते, त्याचा फायदा होत आहे. आणि सायली मग कॉफी आणि चहा घेऊन इथे आपल्या डायनिंग टेबलवर येऊन बसते, कल्पनाला देते, स्वतःलाही घेते. परत तो मोबाईल हातात घेते, मोबाईलमध्ये मेसेज आला आहे का काही म्हणून परत चेक करत बसली असते. इतका वेळ होऊ नये अजूनही काही मेसेज नाही. ती कंटिन्यू त्याच विचारत असते की अर्जुनाने तन्वी काय करत असतील. तन्वी जाब विचारते अर्जुनला, हे काय आहे? अर्जुन म्हणतो कसलं काय, मला समजेल असं सांग ना. मग ती दाखवते, अरे हे बघ. मग तो बघतो, अरे स्क्रीन लॉक आहे, मला काहीच मेसेज दिसत नाही, मग मला कसं कळेल त्याच्यात काय कुणाचे मेसेज येत आहे? तो म्हणतो अगं माझ्या कामाचे आहे, मी बघतो, तू राहू दे. तिच्या हातातून फोन घेतो, मग तो रिलॅक्स होतो, त्याला बरं वाटतं. काहींनी मेसेज वगैरे काही पाहिलेले नाही. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की प्रिया प्रश्न करते आता अर्जुनला, तू माझ्याबरोबर इतकं चांगलं कसं वागू लागला? पहिले तर तुला मी डोळ्यात सलत होते, कधी तू माझ्याशी नीट बोललासुद्धा नाही. तेव्हा तो म्हणतो आपल्या माणसांपासून दूर गेलं की मग त्यांची किंमत कळते. मला मैत्रीणची किंमत इतक्या दिवसांनी कळली आहे जेव्हा माझ्यासोबत सायली अशी वागायला लागली आहे. सायली खूप वाईट वागते माझ्याशी आणि मला आता हेही कळायला लागलं आहे की सिनियर जितके जुन्या गोष्टी आहे ना तेच माझे खरे मित्र, तेच माझ्या मैत्रिणी. आणि माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी परत सिनियरकडेही गेलो, सिनियरची माफी मागितली. तूही मला तेव्हापासून परत आवडायला लागली. जेव्हा आपली आत्या आपल्याला सोडून हे जग निघून गेली तेव्हा मी तुमच्याकडे राहिलो, तेव्हाही माझ्या लक्षात आलं की तुलाही सावरण्यासाठी कोणीतरी पाहिजे आहे, त्याचीही गरज आहे आणि मी तुला सोडायला नको होतं, मी अशी चूक करायला नको होती, सायलीशी लग्नच करायला नको होतं. मग इमोशनल होत असताना प्रिया त्याला हात पकडते आणि म्हणते आता आपण दोघं एकमेकांशिवाय कधीच कुठे राहायचं नाही. इकडे मात्र कल्पना कॉफीचा एक घोट घेते आणि तिला कळतं की माझा हा कॉफीचा मग अदलाबदली झाला आहे, माझा तर चहा होता, ही कॉफी कुठून आली? मग ती सायलीला म्हणते, सायली आज तुझं काय चाललंय बाळा, तू तुझा कॉफीचा मग मला दिला आणि माझा तुला घेतला.
तेव्हा तिची म्हणते सॉरी माझ्याकडनं गडबड झाली, मग जाऊ दे आत्ता मी पिऊन घेते असं कल्पना म्हणते. पण तुझं नक्की काय चाललं आहे, काही तुझी तब्येत बरी नाही का? अस्मिता मात्र मजा घेत असते, तिने खूप घाबरवलेलं असतं सायलीला. मग ती म्हणते नवरा काय करतो ह्या विचारात ती असेल, तिला तिचे सुनेचे कर्तव्यही लक्षात राहिले नसतील, त्याच विचारात गुंगवलेली असतील ती, हो की नाही गं, असं म्हणत ती सायलीला टोमणे मारू लागते. आणि लगेचच कल्पना तिला म्हणते तुला सुनेचे कर्तव्य काय आहे हे कळतंय वाटतं आणि तशी वागून तर दाखव मग, म्हणून टोमणं मारते. आणि इकडे ही काय गडबड चालली म्हणून सगळेजण तिकडेच पाहत असतात. इकडे सायलीला मात्र खूपच वाईट वाटत असतं की आज मी खूप गडबड घोटाळा केले. ती कल्पनाची माफीही मागते आणि मग त्या दोघी गप्पा मारत बसलेले असतात. इकडे प्रिया ही गप्पा मारत असते अर्जुनसोबत, अर्जुनला जुन्या जुन्या गोष्टी सांगत असते आणि त्या सांगता सांगता ती त्याच्याशी गप्पा मारत असते आणि म्हणते इथून पुढे आपण दोघं एकमेकांना सोडायचं नाही, आपली मैत्री अशीच कायम आपण पुढे चालू ठेवायची, तू मला कधी सोडून जाऊ नकोस आणि मीही तुला कधीच सोडून कुठेच जाणार नाही, एकटं पाडू देणार नाही असंही प्रॉमिस करत असते. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकणार असंही ती इमोशनल होऊन बोलत असते. अर्जुनला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, आता हिच्या ह्या प्रश्नांचे उत्तर द्यावं तरी काय, म्हणून तोही घामाघूम झालेला असतो. पण आता हिला हँडल तर करावंच लागेल काहीतरी बोलून. मग तो इकडचे तिकडचे गप्पा मारतो, म्हणतो माझं मन मोकळं करायला आता कुठेच जागा राहिलेली नाही, कारण चैतन्यही सायलीच्याच बाजूने असतो ना, मी तुझ्याजवळ सगळं माझं मनातलं सांगत जाईल असंही तो तिला सांगू लागतो. आता पुढे हा ट्रायंगल काय नवीन रूप घेतो हे पाहणं खरंच खूपच मजेशीर ठरणार. नंतर आपल्याला असंही पाहायला मिळेल की दोघंजणं डान्स करत असतात, पार्टी चालू होते. डान्स चालू असताना मात्र प्रिया शहाणपणा करते, ती ना भरपूर असे ग्लासचे ग्लास अर्जुनला पाजू लागते. अर्जुनची भुंगलेली असते, अर्जुन तिला पाजण्याऐवजी तो उलटच होतं, कारण प्रिया फारच शातीर दिमाग आहे, प्रियानेच त्याला जास्त पाजलेली असते, त्यामुळे त्याला धड नीट चालताही येत नाही, बोलताही येत नाही आणि सगळा भांबावून गेलेला असतो तो त्या प्रियासमोर. चालाख प्रिया शेवटी ती डान्स करता करता ती दोघंजणं एकमेकांसोबत नाचत असताना अर्जुन मात्र खाली कोसळतो आणि त्याच वेळेला एंट्री होते तिथे सायलीची. सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं, इतका वेळ होऊ नये, त्याने काहीच मेसेजला रिप्लाय दिलेला नसतो. शेवटी तिला तिकडे जावंच लागतं. तिकडे गेल्यानंतर ती पाहते हे दोघंजणं डान्स करत असतात. त्याच वेळेला अर्जुन खाली पडलेला असतो आणि खूप चढलेली असते, अर्जुनला अजिबात काही समजत पण नसतं आणि तो उठण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्यासमोर तो पाहतो तर काय सायली उभी असते. सायलीला पाहून त्याला फार भीती वाटते आणि त्याची ही अवस्था पाहून तिला त्याची फार चीड येत असते आणि रागारागाने ती प्रियाकडेही पाहते. प्रियाही घाबरलेली असते आणि सायलीसमोर ती एक शब्दही बोलू शकलेली नसते. शेवटी सायली त्या दोघांचे सगळे नखरे पाहून घेते आणि दोघांवरती चिडते. त्याला घेऊन हॉटेलच्या रूममध्ये जाते, रात्रभर तिथेच राहते. दुसऱ्या दिवशी तो तिला सॉरी म्हणत असतो, अगं माझं ऐक, माझं काय झालेली गडबड तू तरी ऐकून घे असं म्हणत तिच्या मागे मागे धावू लागतो. तेव्हा ती म्हणते मला तुमचं काहीही ऐकायचं नाही, तुम्हाला डान्स करायला पाठवलं होतं की तिथे माहिती काढायला तिच्याकडनं, तुम्ही माहिती तर सोडा स्वतःला सुद्धा सावरू शकल्या नाही. म्हणून दोघांचं तिथं वाद चालू असताना तिचं लक्ष जातं एका गाडीला आडवी एक बाई चाललेली असते, म्हातारी असते. मग तिला ती हाक मारते, माई थांबा, तुमच्या बाजूने गाडी येत आहे. पण तिचं लक्ष नसतं. शेवटी सायली तिला वाचवायला पुढे धावते आणि तिला गाडीपासून बाजूला करते, तिचा जीव वाचवते. मग ती हात जोडून तिची आभार मानते. आभार मानत असताना सायली मात्र तिच्या चेहऱ्याला पाहत असते. ह्या बाईला मी कुठेतरी पाहिले म्हणून तिला सारखं असं वाटत असतं, कुठे पाहिले, कुठे पाहिले. शेवटी ती त्या बाईला हाक मारते आणि सांगते, थांबा माई, मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे. असं म्हटल्यानंतर तिचा चेहरा ती पुन्हा पाहू लागते. पुढे जे काही होईल ते खरंच पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. तेव्हा पुढे काय होणार पाहण्यासाठी मला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.